मी हे टेक्नॉलॉजी आणली आहे अ, जर्मनीवरून आणि या टेक्नॉलॉजी आणण्याचं कारण एवढंच आहे की अ, सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटू नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून हे टेक्नॉलॉजी बोलावली. अ, याच्याबद्दल सांगायचं झालं तर हे रो टू रो चालते एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर का आपण अ, आज पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर आपलं बाळ जसं जन्माला येतं तसं आपले रोपटं जन्म जन्माला येतात आणि आपण नंतर त्याची वाढ झाल्यानंतर डवरे वखरणी ज्या वेळेस आपण करतो रो टू रो, ते बरोबर होत नाही. त्यामुळे त्यातले झाडाची संख्या कमी होते आणि माणसाचं मन दुखते आणि ते होऊ नये. आणि त्याच्यानंतर आपलं नुकसानही एक अ, म्हणजे फिफ्टी पर्सेंट नुकसान हे वाचून जाते. त्यामुळे आपण हे अं, यंत्र घेतलं आहे, पॉवर स्टेअरिंग.